तूने बड़े बड़े क्रिमिनल्स का नाम तो सुना होगा, लेकिन उन क्रिमिनल्स का किंग कौन है पता है?
विजय थलपतीचा पिक्चर Jana Nayaganचा हिंदी ट्रेलर रिलीज झाला, पण नॉर्थ इंडियामध्ये चर्चा विजय थलपतीची नाही तर एक मराठी नावाची होते. ट्रेलर रिलीज झाल्यानंतर कमेंटमध्ये एकच नाव स्पॅम होत होतं आणि ते नाव म्हणजे संकेत म्हात्रे. आता संकेत म्हात्रे नेमका आहे कोण? तर हा एक डबिंग आर्टिस्ट आहे आणि तुम्ही साऊथ मधले जेवढे पिक्चर बघितले असतील त्यात मोस्टली एक आवाज कॉमन असतोय. हा आवाज आहे संकेत म्हात्रेचा. तसं तर संकेत म्हात्रेने अनेक हिरोंना आपला आवाज दिलाय, पण माझ्या आणि तुमच्या सकट सगळ्या लोकांना असं वाटतं की संकेतचा आवाज दोन ऍक्टर्सवर सगळ्यात जास्त सूट करतो. पहिला म्हणजे अल्लू अर्जुन आणि दुसरा म्हणजे विजय थलपती.
घर में गाड़ी है, रास्ता खाली है तो पेट्रोल डला के यहां नहीं आने का, वरना माचिस यूं ही बदनाम है। जलाने के लिए मेरा तेवर काफी है। पता है क्या कहा था उसने? मुझे जो पसंद है उन सबको मार डालेगा। हे! <laughs> मुझे पसंद करने वाले करोड़ों लोग हैं बाहर। उससे बोल हिम्मत है तो हाथ लगाए।
आता या साऊथ इंडियन हिरोंना जी काही पॉप्युलॅरिटी नॉर्थ इंडियामध्ये मिळाली त्यामागचं खूप मोठं कारण होतं संकेत म्हात्रेचा आवाज. आता जोपर्यंत सोशल मीडिया जसं की युट्यूब किंवा इंस्टाग्राम लोक इतक्या प्रमाणात यूज करत नव्हते तोपर्यंत लोकांना माहीतच नव्हतं की हा आवाज नेमका आहे कोणाचा. जसं जसं सोशल मीडियाचा यूज वाढला लोकांना संकेत म्हात्रेबद्दल कळायला लागलं आणि संकेतची ॲज अ डबिंग आर्टिस्ट म्हणून फॅन फॉलोईंग प्रचंड वाढली. लोकांना संकेतचा आवाज इतका आवडायला लागला की एक चेहरा नाही तर एका आवाजाची नॉर्थ इंडियामध्ये एक वेगळीच फॅन फॉलोईंग तयार झाली. आणि तुमच्या माझ्या सकट आज साऊथच्या स्क्रीनवर दिसणाऱ्या कोणत्याही ऍक्टरचा पिक्चर जर बघितला आणि त्यात जर संकेतचा आवाज नसेल तर काहीतरी मिसिंग आपल्याला वाटायला लागतं. कारण लॉजिक सिम्पल आहे, जर चेहरा तोच आहे मग आवाज सारखा सारखा का बदलतो? आजपर्यंत ह्या ऍक्टर्सना सुरुवातीपासून आपण एकाच आवाजात बघितलंय आणि तो म्हणजे संकेत म्हात्रेचा आवाज. आणि दोन तीन वर्षापासून ही कंप्लेंट ऑडियन्सची कायमच असते की प्रत्येक पिक्चरमध्ये डबिंग आर्टिस्ट चेंज होतो. विजय थलपतीला जास्त करून संकेत म्हात्रेनेच डब केलंय आणि हा आवाज पण विजयला प्रॉपर सूट करतो. पण मागच्या दोन तीन वर्षात पॅन इंडियन सिनेमामध्ये एक पानचट विषय सुरू झालाय आणि तो म्हणजे ह्या हिरोंचा आवाज सारखा सारखा बदलतो. आधी संकेत म्हात्रे,
ऐसा मौका दोबारा नहीं मिलेगा. Stick on with the operation.
नंतर बिगिल आणि वारिसूमध्ये टेलिव्हिजन ऍक्टर सचिन त्यागी,
अबे तेरे पास अकाल पड़ा है तू बोलेगा ही, लेकिन वो लड़का ऐसा नहीं बोलेगा.
लिओमध्ये कॉमेडियन कृष्णा अभिषेक
मेरी बेटी को मारने जा रहा था, मैंने उसे गोली चला के मार दिया. मैंने क्या गलत किया?
आणि गोटमध्ये वरुण बदोला.
उम्र हो गई है, स्क्वाड से इतने साल बाहर था, अब क्या ही कर लूंगा।
आता गोट या पिक्चरचा सुद्धा ट्रेलर आल्यानंतर फॅन्सने जेव्हा नोटीस केलं की हा आवाज संकेतचा नाही, तेव्हा सुद्धा कमेंटमध्ये संकेत म्हात्रेचंच नाव खूप जास्त स्पॅम झालं होतं. आणि विषय इथंच थांबला नाही, तर सोशल मीडियावर सुद्धा लोकांनी याला खूप जास्त ट्रोल केलं आणि शेवटी मेकर्सना पुन्हा डब करून संकेतचाच आवाज द्यायला लागला.
हो गई है। स्क्वाड से इतने साल बाहर था, अब क्या ही कर लूंगा।
आता थलपती विजय म्हणजे सुद्धा कोणी किरकोळ नाव नाही. या ऍक्टरची साऊथमध्ये प्रचंड फॅन फॉलोईंग आहे आणि हे नाव साऊथमध्ये खूप मोठं आहे. पण मागच्या काही वर्षांमध्ये याचे पिक्चर हिंदी डब झाल्यानंतर नॉर्थ इंडियामध्ये सुद्धा याची जबरदस्त पॉप्युलॅरिटी वाढली आणि फक्त साऊथ इंडियाच नाही तर नॉर्थमध्ये सुद्धा थलपती विजयचे मोठमोठे फॅन क्लब आहे. आता Jana Nayagan हा त्याच्या करिअर मधला शेवटचा पिक्चर असणार आहे आणि याच्यानंतर तो रिटायरमेंट घेऊन राजकारणात प्रवेश करतोय. आणि हा शेवटचा पिक्चर असल्यामुळे लोकांना सुद्धा काहीच कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये, कारण ज्या आवाजाने विजयला नॉर्थ इंडियामध्ये प्रसिद्धी दिली त्या आवाजाशिवाय लोकांना थलपती विजय हा तसला फीलच होत नाही. आणि फॅन्सना सुद्धा हा विजयचा शेवटचा पिक्चर असल्यामुळे बेस्ट पॉसिबल एक्सपिरियन्स घ्यायचा आहे. आणि जसं की गोटच्या वेळेस सुद्धा लोकांचा मेकर्सनी फीडबॅक ऐकला होता, म्हणून पॉसिबिलिटी आहे की यावेळेस सुद्धा डबिंग चेंज होऊ शकते. पण तुम्हाला काय वाटतं, थलपती विजयच्या शेवटच्या पिक्चरमध्ये संकेत म्हात्रेचा आवाज परत यायला हवा का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.